तर नमस्कार सर्व मित्रांचा, Ramdas Visual Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आता आलो आहोत म्हसाला. म्हसा ही जी जत्रा आहे ठाणे जिल्ह्यामधली सर्वात म्हणजे जुनी गाव जत्रा आपली बोलतात तशी ही जत्रा आहे. आणि या जत्रेला लोक बघायला गेलो तर लांबून लांबून येतात, म्हणजे पुणे, नाशिक, इवन काही बोलतात कोल्हापूर साईडचे पण येतात बघायला. तर आज आपण बघूया या व्हिडिओमध्ये म्हसाच्या जत्रेमध्ये आपण आलेलो आहोत. तर देवदर्शन पण होईल आणि आपलं बाजार बिजार काय म्हणजे म्हसाच्या जत्रेमध्ये आता असेल ते आपल्याला बघायला भेटेल ते. तर आता गाड्या आपण पोचलो आहे टू व्हीलरने इथे, पण आता गाडी पार्किंगला लावली आहे आणि आता इथून बाय वॉक करत चालत आता आपल्याला म्हसाच्या जत्रेला आतपर्यंत चालत जावं लागेल. ठीक आहे, बघू आपला व्हिडिओ कंटिन्यू असणार, तुम्ही बघत राहा.
कशी आहे?
900 रुपये डबल वाली.
काय आहे?
गलीच्या गलीच्या.
गाली
हे वाला? मोठा आहे का?
आता आहे ना ताई आहे ना पोलपाट आणि ह्याचं बघतोय आता लाकडाचे सगळे ना काय बनवतो.
रिया आणि माझ्यामध्ये घ्यायला.
तर आता जत्रेत आता आपण आलेलो आहोत. जत्रेमध्ये आता शॉपिंग चालू आहे. ताईने आता सोलापुरी चादर 2 घेतले आहेत, सतरंजी घेतली आहे आणि लाकडी पोलपाट म्हणून एक घेतलेला आहे. आता जत्रेमध्ये आता फुल म्हणजे आज जत्रेतला मला वाटतं शेवटचे दुसरा दिवस काहीतरी आहे आणि गर्दी आता दुपार झाली आहे. दुपारच्या याच्यामध्ये आता बघतो तर समोर पूर्ण रोड जो आहे तो गर्दीने भरलेलाच आहे. ते आता काय उलटा करून जावं लागेल, पूर्ण बॅक साईड आहे ती पूर्ण पूर्ण गर्दी आहे. त्या साईडला बघायला गेलं तर जत्रेमध्ये आहे ना जास्त करून आहे ना असं चादरी, लाकडाची खेळणी, लाकडाचं पोलपाट आणि हे सगळे आता दिसत आहेत. बघू अजून काय काय बघायला भेटतंय ते. चांगले आहे का हे? आग्र्याचा पेटा, खाजा आणि मकर संक्रांतीचे आपले लाडू बोलतात तसंच काहीतरी दिसतंय हे पण. आणि चिवडा आहे. आता हे बांधून घेतोय. आता जत्रेमध्ये आलोय तर वा चाललोय आता मंदिराच्या दिशेला चाललोय आपण. मंदिराच्या इथून आता लांबूनच दर्शन घेऊ. गर्दी खूप आहे आज जत्रेला.
बघ कसं आहे. आता इथं जत्रेमध्ये आलोय म्हसाच्या मंदिराच्या प्रांगणातच आहेत स्टॉल लावले, तसं सगळे आता लोणचे पण आहेत. किती? 24 प्रकारचे लोणचे आहेत. व्हेरिएशन खूप चांगले आहे लोणचं म्हटलं, 24 म्हटलं तर. तर आता जत्रेत आपण फिरून खूप आता दमलेलो आहोत आणि फिरायला गेलो तर जत्रा खूप लांबपर्यंत बघायला गेलो तर गर्दी आहे, बरंच काही आहे. म्हणजे शेतीचे सामान पण आहे, कपडे आहेत आणि खायच्या गोष्टी पण भरपूर आहेत. असं काय आता थोडंसं आम्ही ना शॉपिंग केलेलंच आहे. चादर घेतली आहे, सोलापुरी चादर, ब्लँकेट घेतले आहेत, पोलपाट आणि लाकडाचे काय ते साहित्य पण घेतलेले आहेत आणि खाजा विजा हे सगळ्या गोष्टी घेतल्या आहेत. दर्शन लांबूनच घेतलं, गर्दी होती मंदिरामध्ये. तर आता थोडासा पोटपूजा करण्यासाठी आता बसलोय आम्ही इथे. आता इथून मग थोड्या वेळाने नाश्ता करून परतीचा प्रवास आपण सुरू करणार आहोत. बघूया आता आपला गरम गरम आता कांदा भजी आणि हे सगळं मागवलेलं आहे, बघू कसं आहे. गरमागरम काढलेले आहेत, चवीला पण आहेत.
गरमागरम पण आहे आणि चवीला पण आहे.
प्रवासासाठी तयारी करतोय आता. आता निघतोय आम्ही म्हसातून. आता बघितलं तर ना शॉपिंग आमची जर झाली तशी म्हटलं तर बरंच, पण सोलापुरी चादर आणि ब्लँकेट आणि हे घेतलं आहे, कप घेतलेत, पोलपाट घेतलं लाकडी आणि बाकीचे खाजा पेढे आणि असं काही ना काही घेतलेलं आहे. बघायला गेलो तर आहे ना इथं बरंच काही काही आहे. शेतीचे सामान, मूर्त्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या, बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती. तर आता संध्याकाळ झाली, आता निघूया आता, कारण का आपल्याला आता जवळजवळ 60 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे आता. तर आता बघू आता कसा आपला प्रवास होतोय तो. तर आता परतीचा प्रवास सुरू करणार आहे आणि आता निघता निघता बघितलं तर आहे ना, आता ताई बोलत होती तो हत्तीची एक मूर्ती छोटीशी घ्यायची होती, पण ती मूर्ती आता बघायला गेलो तर आहे ना आपल्याला जायचं जवळजवळ 60 किलोमीटर अंतर आहे. खड्डे पण मुरबाडला जाताना बरेच खड्डे आता भेटलेत, तर ती मूर्ती राहील की नाही याची पण गॅरंटी नाही, त्यामुळे घेतली नाही आहे ती मूर्ती. आता चाललंय त्या जाता जाता बाजार एकदा परत एकदा बघतोय.
बघू. तर अशा प्रकारे आपली ही म्हसाची जत्रा इथेच आता संपलेली आहे. मी आणि ताई दोघं आता आलेलो होतो म्हसाच्या जत्रेला. मला वाटतं दुपारी काहीतरी 2-2:30च्या दरम्यान पोचलेलो आणि आता वाजतायत जवळजवळ 4:30पर्यंत वाजलेले आहेत. आता जाता जाता मला वाटतं 6, 6:30 वाजतील, कारण का संध्याकाळची वेळ आहे, ट्रॅफिक कदाचित असेल. तर हा तुम्ही व्लॉग पूर्ण बघा, कसा वाटला तुम्हाला व्लॉग म्हसाची जत्रा ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा, सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.